आपण भारतीय आहोत, आपण जय श्रीराम म्हणत नाही, आपण मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणतो. आणि ही गोष्ट मला सुषमा स्वराज ज्या भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या नेत्या होऊन गेल्या, आज हयात नाही आहेत, पण त्या भाषण करताना जय श्रीराम नाही म्हणायच्या, मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणायच्या. आणि मला विचारायचं की आपण रामकृष्ण हरिवाले, त्याच्यामुळे मर्यादा पुरुषोत्तम राम वगैरे आपल्या काही लहानपणी आईनी नाही शिकवलेलं. आपण जय श्रीराम, राम राम असं सगळं ऐकायचो, किंवा रघुपती राघव राजा राम हे आपल्याला माहिती. मी शेवटी उठून गेले एकदा सुषमाजींकडे आणि म्हणलं, सुषमाजी तुम्ही मर्यादा पुरुषोत्तम राम असं का म्हणता, म्हणजे तुमच्याकडे पद्धत आहे का? त्या मध्य प्रदेशच्या होत्या. त्या म्हणल्या, सुप्रिया एक लक्षात ठेव, राम म्हणजे मर्यादा. रामाचा आदर्श काय, त्यांनी मर्यादा कधीच सोडली नाही. आई वडिलांसाठी सत्तेचा त्याग करून 14 वर्ष हा मुलगा गेलाय फक्त वडिलांच्या शब्दासाठी. ह्याला त्याग म्हणतात. हा राम आहे आणि त्यांनी आयुष्यात कुठलीही मर्यादा कधी सोडली नाही. तर जर आपण रामाचं नाव घेत असेल तर आपल्याला मर्यादा सोडायचा अधिकार नाही. त्यामुळे जर आपला प्रेम आणि विश्वास त्याच्यावर असेल तर मग मर्यादा राखली पाहिजे आणि ती मर्यादा जपण्याचा प्रांजळ प्रयत्न मी करते.